विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Volume Of Liquid या घटकाचा संबोध समजून घेताना एक सेंटीमीटर बाजू असलेल्या घनामध्ये मावणाऱ्या पाण्याचे आकारमान एक मिलीलिटर असते. म्हणजेच the volume of water filled in a cube of side one centimetre is one millilitre हे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताना आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. Volume Of Liquid सोबत ही आकृती दिलेली आहे. या आकृतीचं तुम्ही आधी निरीक्षण करा. An empty cube of side ten centimetre, म्हणजेच ही आकृती दहा सेंटीमीटर बाजू असलेला पोकळ घन आहे. त्याचे घनफळ म्हणजेच बाजूचा घन म्हणजेच लेंथ क्यूब म्हणजेच ten into ten into ten is equal to one thousand cubic centimetre म्हणजेच एक हजार घन सेंटीमीटर आहे. या आकारमानालाच एक लिटर असे म्हणतात. आता ते कसे हे अभ्यासूया. The volume is called one litre because one litre is equal to one thousand millilitre. One litre is equal to one thousand cubic centimetre is equal to one thousand millilitre. एक लिटर म्हणजेच शंभर घन सेंटीमीटर म्हणजेच एक हजार मिलीलिटर. यावरून एक घन सेंटीमीटर म्हणजे एक millilitre. That's why one cubic centimetre is equal to one millilitre. म्हणजेच एक क्युबिक सेंटीमीटर हे एक मिलीलिटर इतकं असतं. एक घन सेंटीमीटर म्हणजेच एक मिलीलिटर होय. एक सेंटीमीटर बाजू असलेल्या घनामध्ये मावणाऱ्या पाण्याचे आकारमान एक मिलीलिटर इतके असते. The volume of water filled in a cube of side one centimetre is one millilitre. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.